भारत मातेला विनम्र अभिवादन करतो आपल्या सर्व प्रहारच्या कार्यकर्त्याला सर्व शेतकरी शेतमजूर बांधवाला इतक्या उन्हात सुद्धा जीवाची पर्वा न करता एकाही पैशाच कुठलंही आमिष न ठेवता इथं उपस्थित झालात म्हणून तुम्हाला मानाचा मुद्रा अर्पण करतो खर तर आज सभा कोर मैदानावर होणार होती आपण विनाकारण वाद वाळू नये म्हणून सभेचं मैदान बदलला बदल बदल पिवनुकीत मैदान हमें मार्ल्या मैदान को ठेवा राणा जीत हमारी होंगी तू कबड्डी में खेलेगा तो भी हारूंगा क्रिकेट खेलेगा तो भी हारूंगा तू अगर खो खो खेलेगा उसमें भी हारूंगा तू अगर कुश्ती खेलेगा तो ऊपर पटक के गिराऊंगा साले जिधर जिधर से आएगा उधर उधर से हमारा कार्यकर्ता रोकेगा तेरे को ये कालिया ये ताकत किसान की है इस सनी सनिदेवल का रोल में है अभी सब ये कालिया ये ताकत मजदूर की है अगर हाथोड़ा उठा लेता है ना तो मुसीबत खड़ी हो जाती है हाल अगर चला देता है ना तो जमीन भी फाड़ देता है किसान जमीन भी फाड़ देता है किसान तू तो हमसे टक्कर मत लेना एक किसान की औलाद खड़ी है यहां किसान के जान्नी जान्नी अच्छा तुमने दबाने की औलाद खड़ी है जाने का प्रयत्न किया कोशिश की हम ऐसे उठर उफर कर बाहर आ गए कि अब तेरी गिरने की कहा गिरेगा यह पता नहीं तुझे को काल हमारे तुम्हें दापने अच्छा प्रयत्न किया आज हा सर्व सामान्य मानसा ने दाखन अगर हाथ लगाएगा आपने बोल दिया पंचवीस वीस वर्षामध्ये आम्ही विनाकारण कोणासोबत राजकीय दृष्ट्या खटकून घेतलं नाही आम्ही खटकून घेतलाय शेतकऱ्यासाठी शेतमजुरासाठी ते रफिक भाई आले आमचे पुण्यावरून काय गरज आहे एवढी हो? आत्मिता काय जिंकलं आम्ही काय कमावलं आम्ही मित्र ज्याला दोन पायान चालता येत नाही तो माणूस पुण्याहून येन आमच्या विजयासाठी मेहनत करत हे कमावलं आम्ही हे कमावल तुमचा नेता मुंबईहून येत पण आमचा कार्यकर्ता दोन पाय नसताना पुण्याहून येतो लक्षात ठेवा हो की गर्दी आहे कार्यकर्ता हो की गर्दी आहे अरे खुर्च्या लावल्या असत्या तर मैदान कमी पडलं असत तुम्हाला माणसं बसाय भेटत नाही तर खुर्चीचं अंतर दहा फूट साले चालव हो। हे गर्दी काय आपण पाहतो एवढ्या उन्हात तानात हाय कुठे थांबणारा कार्यकर्ता तुमच्याकडे नैनानं सांगितलं हा हा का, कार्यकर्ता जीवा मरणाची कुठलेही कधीही परवा करत नाही अरे आम्ही भाग्यवान आहे का तीनशे वर्षा अगोदर जो इतिहास छत्रपती शिवराय रचला बाजी प्रभू जेपर्यंत विशाल गडावर जात नाही तोपर्यंत दोनही हात तुटल्यावर छातीवर घेऊन वार घेऊन लढला हा आमचा कार्यकर्ता आहे हा जातीपाती धर्माचे बंधन तोडून माझ्या कष्टकरी काम करेल शेतकरी शेतमजरासाठी जो जो वंचित आहे जो जो कष्ट करता तो मुसलमान असून दे हिंदू असू दे तेली असू दे माडी असू दे पाटील असू दे धनगर असू दे असू दे हे जाती कधी डोक्यात न ठेवता लढल्याशिवाय राहणार नाही हा आत्मविश्वास आहे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी एक एक शब्द माझ्या सामान्य माणसाचे दुःख त्या संविधान मध्ये लिहून आजही तुमचं अस्तित्व कायम ठेवलं त्या बाबासाहेबांचा त्याग आमच्या कार्यकर्त्याच्या डोक्यात आहे छत्रपती शिवराया गेल्यानंतर जनकल्याणी राज्य जर कोणी चालवलं राजमाता राष्ट्रमाता आहिल्या देवी होळकरांचे आम्ही खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यावर लक्षात घ्या महात्मा फुले असेल अण्णाभाऊ साठे असेल या सगळ्या विचारवंताच्या विचारावर एक एक पाऊल मित्र टाकायचं आहे काल त्यांनी असं प्लॅनिंग होत आम्ही मैदान बुक केल्यानंतर आम्ही तिथं जावं मारावं कुठेतरी दंगा करावा आणि आमच्या दोघांना अटक अंदर घालावं पण हे प्लॅनिंग तुमच्या आमच्या समजदारीनं ते रद्द झालं एवढ्या खालच्या स्तरावरच राजकारण त्या जिल्ह्यात कधीच झालं नाही बावीस तारखेला भाजपाची परवानगी रद्द झाली अधिकाऱ्यानं सांगितलं का तुम्हाला परवानगी देता येणार नाही प्रहार शक्तीने ते मैदान दिलेलं आहे तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता शिओ गेले आणि शिओन पूर्ण मैदान पाहिलं इथं रानाचा मंडप लागला होता लगेच पोलीस आयुक्ताला नोटीस दिली अत्याचार कसा असत एखाद्या पिक्चर मध्ये सुद्धा अशा पद्धतीनं दाखवल्या जात नाही त्याचा बदला घ्या लागते म्हणून सांगतोय मित्र हा लोकशाहीचा खून आहे दिलेश बुकची सभा रथ्याने केली लोकशाहीवर घाला घातला आहे आणि जो जो भारताच्या लोकशाहीवर घाला घाला त्याला उकळून फेकण्याची ताकद प्रहारमध्ये आहे लक्षात ठेवा तेवीस तारखेला अधिकारी गेला अधिकाऱ्यानं पोलीस आयुक्ताला पत्र दिलं त्या तो राणाचा मंडप काढून टाका तेवीस आणि चोवीस ले मैदान दिलेला आहे आणि अतिरेकेत सा मला वाटते हत ओलांडून टाकली तेवीस तारखेला सकाळी मंडप काळा म्हणत राणाचा आणि स तेवीस तारखेला रात्री सात वाजता आमची परवानगी नाकारत आणि ज्याला नाकारली त्या बीजेपीला हे मैदान देत मित्र हा हो, इतका लहान विषय नाहीये हा एवढा सोपा विषय नाही आहे अमित श्री शहा शहा ना माहित आहे का मला माहित नाही पण राणा भाजपची संस्कृती विसरून भाजपला बेकार करण्याचं काम करत आहे लक्षात या राणामुळे आम्ही पाहतो अवघ्या महाराष्ट्रामध्ये कालचं जे प्रकरण झालं ना याचे परिणाम पुऱ्या महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेव अरे चंद्रशेखर जी बावन कुळे आम्ही सांगतो अर्ज सा भरायच्या अगोदर आणि हायकोर्टाचा निकाल लागायच्या अगोदर बावनकुळे जे असं म्हणत का निकाल लागला नवनीतजी राणाच्या बाजूने लागला अरे दहावीतला पेपर फुटला आम्ही ऐकलो होतं आतापर्यंत पण न्यायालयातला पेपर फुटताना पहिल्यांदा पाहिला निर्णय फुटताना ही अराजकता नाही हे कायद्याचं राज्य आहे इथं कायदा जर पायदुळी तुटल्या जात असेल तर ते एखाद्या माणसाच्या खुनापेक्षाही मोठ अपराध आहे इथं कायदाच तुटला असेल कायदा जर चीर चीर करून त्या कायद्या कायद्याचा जर सॉस रोखला जात असेल त्याच्या नळलीवर जर हात ठेवला जात असेल तर त्या हात तोडण्याचं सा सामर्थ्य प्रहार मध्ये आहे आम्ही तोळू आणि तेवीस तारखेला आणि आम्हाला आठ वाजता बंदी घातली सांगितलं का अमित शहाच्या ज्या सुरक्षेच्या माध्यमातून आम्हाला हे ग्राउंड तुम्हाला देता येणार नाही अरे उद्या तुम्ही घरात सवा आहे म्हणून आमच्या अरे आग आज इथं लागली उद्या तुमच्या गावात लागू शकत लक्षात घ्या ही लढाई आता दिनेश फुब आणि बच्चू कुळपुरती मर्यादित नाही आहे एक कायदा तोडणारे लोक आणि हे कायदा पाळणारे लोक का, आम्ही कायदा प्रेमी आहे म्हणून एवढ्या तापकी लक्षात ता घ्या तुम्ही आम्ही सगळा विचार करून मित्र या देशा दर या जिल्ह्यामध्ये जर आम्ही पाहिलं तो क्रिकेटर क्रिकेटरचा तो काय म्हणतो त्याला सट्टेबाज बुकी शेट्टी शेट्टी म्हणून कोणतरी आहे सुधाकर शेट्टी अल्लक आणि दिनेश शेटिया शेटिया दिनेश शेटिया माहित आहे किती व्यापाराच्या मुलांना आत्महत्या के केल्या असत एका एका व्यापाराच्या मुलांच्या हातून पंचवीस पंचवीस तीस लाख सट्ट्यात गेले

हा आमचा आयुक्त स्वाभिमान पक्षाचा अध्यक्ष असा वागतय निवडणूक होऊ दे मग तुला सांगतो काय असतं प्रहार म्हणून <च्चाँगा> अरे सामान्य माणसाच्या कष्टाच्या खिशा जर हात टाकत असेल पैशामध्ये हो आमच्या कष्टाच्या पैशामध्ये पैशाचा पैसा आम्ही तुम्ही जर हिनावून घेत असाल तर हे अधिकारी जर आम्ही पाहतो एखाद्या पार्टी सारखे वागत असेल तर त्याची आम्ही खैर ठेवणार नाही साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कुळवर ते काही आमच्यासाठी नाही लोकहितासाठी आहे आणि मग ह्या लोकहितासाठी आम्ही कधी माघार घेतली नाहीये मित्र आज आपण पाहतो अमित शहा सारखा एखाद्या चांगल्या गृहमंत गृहमंत्र्याच्या सभेला गालबोट लावण्याचं काम आम्ही नाही केलं राऊनी आपल्या रवीरानानं केलं आमचं आम्ही त्यांचं मैदान नाही घेतलं त्यांनी आमचं मैदान घेतलं आणि तू आम्हाला नौटंकी म्हणत अरे आम्ही जर नऊटंकी सुरू करून ना तर अमरावतीत पाय ठेवू देणार नाही चालल्याला <laughs> मित्र आपण पाहतोय आता तुम्ही निवडणूक लढताय आठशे रुपये भाव कमी झाले पंचेचाळीस लाख टन तूर आणले रुपये तुरीचे भाव कमी झाले शिक्के विचार करा कुठल्याही द्या कुठल्याही धर्माचे असू द्या मला बरं वाटलं रफिक्षे इथं आले रहमानबाई आहेच मागच्या वेळेस आमच्या विरोधात होते ऐंशी हजार मत घेतले होते आणि मी पाच हजार मतांना पडलो होतो आणि रफिक शेठ म्हणजे काही लहान माणूस नाही आहे एक विचारवंत आहे ज्याने छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा ते नगराध्यक्ष असताना आचरपुरात उभा केला जाती पलीकडे जाऊन सुद्धा कोणताही महापुरुष जाती एका जातीचा एका धर्माचा नसतं हे रफिक शेठने त्यावेळेस सगळ्यांना संदेश दिला आहे आणि तो संदेश घेऊन आम्ही पाहतोय का आम्ही तुम्ही सगळ्यांनी एकत्र होणं गरजेचं आहे आज नयनाचं भाषण चांगलं झालं राजकुमारनी जर चौके चौके छक्के मारून टाकलं आणि एवढं सगळं होत असताना <laughs> आता हे भाषण सगळं चांगलं होऊन नाही चालत बटणं दाबा लागल ना नाही तर बम नारे देऊन राहिले आणि बटणा जी दबल्या तर काय पाव तुमच्या इकडे आता इथपर्यंत जबाबदारी आमची होते रात्री तीन वाजता झोपायचं सहा वाजता उठायचं शंभर सभा घेतल्या आपण ऊन ताण कधी परवा केली नाही पायी पाय चालत गेलो आहे आपण प्रत्येक गावामध्ये जिथं येईल तिथं जा जाण्याचा प्रयत्न केला आम्ही तुम्ही सुद्धा कष्ट घेतले पायी फिरला कार्यकर्ता आम्ही पाहतोय त्या आमच्या चांदूर बाजार अचलपूर त्या अंजनगाव सुरजीला तिवश्याला लोकना मोटरसायकल काढली वर ते सूर्य इतका तपत होता तरी गावातला आमचा कार्यकर्ता दिनेश दिनेशचा प्रचार मोठ्या सन्मानानं बगर बघा पैशाना करत होता असा कार्यकर्ता भेटणे नाही असा कार्यकर्ता हिंदुस्थानाच्या धरतीवर कोणत्या कोकण्यात सापडत नाही तो महाराष्ट्रात सापडत त्याचा अभिमान आहे आम्हाला तुम्हाला मानव तेवढं कमीच आहे अरे नेत्याचे पाय धुन पेतात लोक बच्चू गुळ तुमचे पाय धुन धुना पेणार आम्ही मी भाग्यवान समजतो स्वतःला का एवढ्या ताकदीचा कार्यकर्ता या देशातल्या कोणत्याही नेत्याला भेटला नाही आणि म्हणून आप किले मरबी सत्य आहे आप मर भी सत्य आहे और और आपके ज्यादा या आपवडणुकीनं पुन्हा कार्यकर्ता जागृत केला आहे जिवंत ठेवलाय आहे हिंदुस्थानाच्या निवडणुकीमध्ये एकाइकडे नेत्याच्या भाषणाची गर्दी आहे दुसऱ्या इकडे माझ्या कार्यकर्त्याची गर्दी आहे आणि हे खऱ्या अर्थानं वेगळं लक्षण आहे या म्हणून आपण सर्वांनी ऐकून जाताना बरेच लोक आले नाही काही पोलिसांनी मधात अडवलं कार्यकर्त्याला येऊ दिलं नाही मुद्दा म्हणून इकडे रंगबाजी सातत्यानं चालू आहे आणि ही सगळी रंगबाजी धोन काढायची असेल तर सव्वीस तारीख महत्वाची आहे मित्र आम्ही पाहतोय आता आम्हाला चिठ्ठी आली अमित शाह यांच्या बॅनरवर अजितदादाचा फोटो गायब आहे ते जी पोटे आणि काय म्हणते निविदेता ताई चौधरी बोंडे गिंडे अठरा पगड मराठी देच्या सोबत <laughs> आहे आणि ते दणकावून सांगत आहे हम लाएंगे म्हटलं तुम्ही एवढी गुलामीत का स्वीकारता मला माहित नाही पोटेंना मंत्री म्हटलं तरी पोटे जोरजोऱ्यानं झोन जो, बोमलून बोंबलत जोरजोऱ्यानं ओरडून राणाला निवडून आणा राणाला निवडून आणा रा तुम्ही जर इकडल्या स्टेजवर असते ना पोटे साहेब मला खांद्यावर नाही तुम्हाला खांद्यावर घेतलं असत आखरी नावागावात आणि पदात काहीच नसते काही लोक असे म्हणा की बाई इस बार पंजा जेला पडता मुस्लिम एरिया मे एक अच्छा कार्यकर्ता मिला बरे को कुकिनि चला चलाते नाही बोलो हो। बीजेपी बीजेपी का थोड़ा दिख रहा है मैंने बोला वो कार्यकर्ता ने बताया अरे को वोट मारे आधे नगर से मुसलमान के उन्होंने भी बीजेपी के प्रवीण पोटे को वोट मारे नहीं रफिक से मारे नहीं मारे मारे आधे मुस्लिम नगर से नहीं मारे क्या अकबर तो इतना क्यूट डरते हो राणा को मैं अकेला काफी है ना डरो मत आमची लढाई काही राणाच्या विरोधातली नाही आहे राणा तर एका कोपऱ्यातला असा याचा कुठेतरी कुठेतरी बसलेला एक असा लहानसा पिल्लू आहे तो अरे हम चलते तो पूरा महाराष्ट्र देते हा दे मंत्री पद मंत्रालय निर्माण केलेला आहे तू त्या नदीतला पाणी घेणारा एक लोटा आहे आमने तो नदी पैदा की है यार तो नदी का निर्माण किया मंत्रालय निर्माण किया विनाकारण उठला सुटला शिवाय तुला दुसरं काही दिसत नाही जास्त बोलत राहिला तर रात्री स्वप्नात येईन आणि चालला जाशील काम नाही इतकं कोणाचं नाव घेणं बरोबर नाही चौसाळ्यातल्या शेतकऱ्यांना सगळ्या आमचे बाळासाहेब आहे काळवे पाय लावून पया लागले यांना शेतकऱ्यांना आकल आणि आता शेवटचे दोन दिवस आपल्याकडे आहे कत्तलकी राहत आहे गेम पलटाने वाली राहत आहे आणि आपल्या सर्वांना अतिशय जसं दिनेश भाऊ सांगितलं का कुछ आएंगी पैसा वाटणार आहे आम्ही होतो त्या विरोधात उभ्या होत्या तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना एक मन काढली होती आजीचा बटवा खाली करा बच्ची कुडूले निवडून आणा मला तर एवढा आनंद आहे का एवढा पैसा रानाचा बाहेर येऊन राहिला तो सामान्य लोकात चालला म्हटलं जमलं बे भावा जीत गे आपण जेवढा बेमानीनं कमावला होता उतना निकाल लो पैसे गायब आणि खासदार की गायब दोन आहे ते सगळ्यांनीच माहित आहे ते काय सांगायला लागतं ते एवढ्या दुरून सांगायला आले तर तिकडे जे रॅलीत लोक आले ते पाचशे रुपये घेतले म्हणून अरे तुम्हाला माहित नाही हनुमान जयंतीची आता मिरवणूक निघाली आणि प्रॉम्प्लेट मध्ये काय छापलं होतं मोटरसायकल घेऊन या हजार रुपये घेऊन जा जाहीर छापतोय आणि कलेक्टर झोपलाय का तू काय कारवाई होत त्या आम्हाला पत्र लिहित आचारसंहितेचा कोणताही भंग होऊ नये आता काय अभंग लिहिला का देणार बा हनुमानजीच्या रॅलीमध्ये कार्यकर्त्याला हजार रुपये घेऊन बोलावतोय अरे राणा त्याच्यातले पैसे नाही भेटले म्हणते अजून तुम्ही गेले होते वाटते तिकडे त्यामध्ये असं म्हटलं आहे तुम्ही वाचत आहे नी हनुमान जयंतीच्या रॅलीमध्ये मोटर मोटरसायकल आणन हजार रुपये घ्या अहो आम्ही हनुमान जयंती करतोय फाटका माणूस खिशात पैसे नसताना दहा पंधरा लोक जीव घालतो गावागावात भक्तिभावना असते ना भाऊ भक्तिभावना असतं इथं भक्तिभाव गायब झाला व्यवहार सुरू झाला अरे हनुमानजीच्या मध्ये तुम्ही हजार रुपये लोक घेऊन बोलावत असाल तर हा कुठला धर्म आहे तुमचा ही कुठली वर्तणूक आहे तुमची अशा प्रकारचं चुकीचं वातावरण निर्माण करण्याचं काम जर कोणी करत असेल तर त्यावर खऱ्या अर्थानं आपण बोललो पाहिजे मित्र मी अधिक बोलणार नाही कालचं सगळं सांगितलं ना आता <laughs> बारक्या कालचा <laughs> एक शब्द वाचून दाखवतो मी तुम्हाला <laughs> <आको ता। laughs> काल मी कुठे केलं पत्र आता वाचून दाखवतो तुम्हाला माहित पाहिजे हे तेवीस तारखेचं पत्र आहे बावीस तारखेच काय म्हटलं आहे जिल्हा ना निवडणूक विभागाकडून प्राप्त मार्गदर्शक सूचनेनुसार सदर व दिनांकास जीप सायन्स कोर अमरावती येथील मैदान आरक्षित असल्याने आयोजक विनोद गुहे निवडणूक प्रतिनिधी भाजपा यांना मैदान उपलब्ध करून देता येणार नाही एवढं ये फस्ट बावीस तारखेला सांगितलं आणि तेवीस तारखेला आपलंच मैदान नाकारलं आता आपण जर आपण जर तिथं आंदोलन चालू ठेवलं असतं तर त्यांनी प्लॅनिंग केलं होतं का मंडपच जाळून टाकायचं एवढ्या खालच्या स्तरावर जाण्याची तयारी होती आणि म्हणून काल आपण थोडं माघार घ्यावं लागलं म्हटलं आपली पहिली रॅली चांगली करून घेऊ निवडणूक चांगली करू आणि मग हिशोब घेता आहे ते ना तुम्ही आहे तर काही कमी नाही आहे आणि या सगळ्या कायद्याचा बाजार मांडल्यामुळं आम्ही शंभर कार्यकर्ते सहित याचा निषेध म्हणून रक्तदान करून आम्ही निषेध करणार आहोत मध्ये आणि पुऱ्या महाराष्ट्राला आम्ही संदेश देणार आहोत असा जर कायदा तोडण्याचं काम कोणी करत असेल तर ते कोणी सहन करणार नाही आम्ही रक्त सांडवणारे नाही तर रक्तदान करणारे आहे आणि त्यासाठी फक्त निवडक शंभर कार्यकर्ते आम्ही इरवी जाऊ आणि रक्तदान करून त्याचा निषेध करू आपल्या सर्वांचा आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र गरजा हिंदुस्थान चॅनल सबस्क्राईब करा अनिताच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल करा